नमस्कार, मी विजय मेहेर, एकता सहकारी पतसंस्थेचा डायरेक्टर. आज या ठिकाणी आम्ही म्हणजे एकता सहकारी पतसंस्था आणि JP multi speciality hospital यांच्या संयुक्त विद्यमाने फ्री चेकिंगचा कॅम्प ठेवलेला आहे. एकता पतसंस्था ही वसई तालुक्यामध्ये एक नावाजलेली प्रतिष्ठित अशी पतसंस्था आहे. पतसंस्थेचा वार्षिक टर्नओव्हर साधारण 275 कोटीपर्यंत आहे. म्हणजे 150 कोटीच्या ठेवी आणि 110 कोटीचे कर्ज अशा प्रकारचा आमच्या पतसंस्थेचा व्यवहार आहे. आमची एकता पतसंस्था ही नेहमीच आमच्या सभासदांच्या आणि स्थानिक नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत असते. म्हणजे याआधी देखील कोरोनाचा काळ होता, पतसंस्थेने खूप लोकांना मदत केली, औषधोपचार केले, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन असेल, कार्डियक ॲम्ब्युलन्स असेल, च्या माध्यमातून आमची पतसंस्था ही नेहमीच आमच्या सभासदांसाठी आणि स्थानिक नागरिकांसाठी कार्य करत असते. त्याचाच भाग म्हणून यावर्षी आमच्या पतसंस्थेचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने आमच्या संस्थेचे सन्माननीय आमचे अध्यक्ष श्री फ्रान्सिस लोबिस सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या सर्व डायरेक्टर्स, आमचे सर्व आमचा सर्व स्टाफ ह्यासाठी प्रयत्नशील असतो की आमच्या सगळ्या सभासदांना योग्य ती वैद्यकीय मदत आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी असे कॅम्प आयोजित करत असते. आज देखील आम्ही या ठिकाणी आमचा वैद्यकीय कॅम्प आयोजित केलेला आहे. लोकांना एवढं सांगू इच्छितो की हे जे कॅम्प आपण करत असतो, तर लोकांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी यासाठी या कॅम्पमध्ये यावं आणि हे पूर्ण फ्री आहे, कुठल्याही प्रकारची फी यासाठी द्यावी लागणार नाही. आता आम्ही विभाग वाईज करतो. पूर्वी आम्ही याच्या आधी आम्ही वाघोलीला कॅम्प केला, आता राजुरीला करतोय. म्हणजे जिथे जिथे आमच्या शाखा आहेत पतसंस्थेच्या, त्या प्रत्येक शाखेच्या कार्यक्षेत्रामध्ये अशा प्रकारचे कॅम्प करण्याचं या वर्षभरामध्ये आम्ही निश्चित केलेलं आहे. तर सर्वांना, सर्व सभासदांना, सर्व स्थानिक ग्रामस्थांना, नागरिकांना आमची विनंती राहील की आपण असे आमच्या या कॅम्पमध्ये यावं आणि आपल्या आरोग्याची तपासणी आपण करून घ्यावी. धन्यवाद.